मराठमोळी अभिनेत्री उमा भेंडे यांचा 19 जुलै हा स्मृतिदिन. अनसुया हे त्यांचं मूळ नाव, मात्र चित्रपटासाठी त्यांना उमा हे नाव लता मंगेशकर यांनी दिलं. उमा भेंडे म्हटलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतो तो भालू हा एका कुत्र्याची प्रमुख भूमिका असलेला चित्रपट. बाबा कदम यांच्या भालू याच नावाच्या कादंबरीवर आधारित हा चित्रपट होता आणि याचं दिग्दर्शन प्रकाश भेंडे यांनीच केलेलं होतं. नवरा बायकोंनी मिळून या चित्रपटाची निर्मिती केली होती. याशिवाय चटक चांदणी, प्रेमासाठी वाटेल ते याही चित्रपटांची निर्मिती या दोघांनी मिळून केली. काशीनाथ घाणेकरांसोबतचा मधुचंद्र हा उमा यांचा चित्रपट माझा सर्वात आवडता चित्रपट. हिंदीमधल्या सुप्रसिद्ध दोस्ती या गाजलेल्या चित्रपटातही त्या प्रमुख नायिका होत्या. छत्तीसगडी, तेलुगू आणि तमिळ चित्रपटातही त्या दिसल्या.